नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यातील पहिलं प्रकरण भौमितिक रचना यातील आपण त्रिकोण रचना हा घटक घेत आहोत. त्रिकोण रचनेतील आपण तिसरा प्रकार आज घेणार आहोत. पहिला प्रकार आपण घेतला आहे की तिन्ही बाजूंची लांबी दिली असेल तर त्रिकोण काढणे. दुसरा प्रकार आपण घेतला त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिला असेल तर त्रिकोण काढणे. आता या ठिकाणी हा तिसरा प्रकार असा आहे की दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेल्या बाजूची लांबी दिली असता त्रिकोण काढणे. म्हणजे दोन कोन आपल्याला दोन कोनांची मापं दिलेली आहेत आणि एका बाजूची लांबी दिलेली आहे आणि दोन कोनांनी ती बाजू समाविष्ट आहे. तर अशा प्रकारची माहिती दिली असेल तर त्रिकोण कसा काढायचा ते आत्ता आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी उदाहरण घेऊया. त्रिकोण एक्स वाय झेड असा काढा की लेंथ वाय एक्स बरोबर सहा सेमी, मापकोन झेड एक्स वाय बरोबर तीस अंश आणि मापकोन एक्स वाय झेड बरोबर शंभर अंश. आता जेव्हा तीन अक्षरी नाव असतं तेव्हा मधलं जे अक्षर आहे तो कोन असतो. म्हणजे इथं एक्स कोनाचं माप हे आपल्याला तीस अंश दिलेलं आहे आणि इथं वाय कोनाचं माप हे शंभर अंश दिलेलं आहे आणि बाजू आपल्याला दिलेली आहे वाय एक्स. इथं आपण आता वाय एक्स सहा सेमी. आता इथं वाय एक्स वाय झेड म्हणजे वाय कोनाचं माप शंभर अंश दिलेलं आहे, म्हणजे हा विशाल कोन आहे म्हणून कच्च्या आकृतीमध्ये आपण विशाल कोन या ठिकाणी दाखवलेला आहे. तर वायचं माप आहे शंभर अंश, म्हणजे या कोनाचं माप शंभर अंश आणि कोन एक्सचं माप तीस अंश. या प्रकारची रचना अगदी सोपी आहे. पहिल्यांदा कच्च्या आकृतीनुसार आपल्याला बाजू वाय एक्स काढून घ्यायची आहे. आता वाय एक्स ही लांबी दिलेली आहे आपल्याला सहा सेमी. सहा सेमी आपण बाजू काढली वाय एक्स. आता या वाय एक्स बिंदूवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवून आपल्याला कोन काढायचा आहे. आता हा कोनमापकाचा केंद्रबिंदू वायवरती ठेवला, आपण ही खालची रेषा आपण ॲडजस्ट केली की इथे ठेवल्यानंतर ती खालची रेषा दिसणार नाही, म्हणजे माप अगदी व्यवस्थित येतं. तर अशा प्रकारे कोनमापक आपण ठेवलेला आहे आणि वाय कोन काढायचा आहे आपल्याला शंभर. तर आपण डाव्या बाजूला इथं कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवला तर उजव्या बाजूकडच्या शून्याकडनं आपल्याला मोजायचं आहे किंवा हा शून्य या रेषाखंडावरती येतोय म्हणून ह्या शून्यापासून मोजा. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. म्हणजे हा कोन आपल्याला शंभर अंशाचा आपण काढलेला आहे. तो किरण काढा, हे माप आहे शंभर अंश. आता कोन एक्स दिलेला आहे आपल्याला तीस अंश. आता एक्सवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवा, ही रेषा बरोबर रेषेवरती ठेवून ॲडजस्ट करा. आपण डाव्या बाजूकडच्या बिंदूवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवला म्हणून एक्स बाजू उजव्या बाजूकडनं आपण माप मोजायचं आहे. आपल्याला कोन काढायचा आहे तीस अंशाचा, शून्य, दहा, वीस आणि इथं तीस. आता हे फक्त मोजून आपण कोन काढलेला आहे. आता हा जो बिंदू आहे हा फक्त एक्सला जोडून सरळ किरण काढा, म्हणजे हे माप आहे तीस अंश, वाय एक्स बाजू आहे सहा सेमी आणि हा बिंदू आहे X Y Z, एक एक्स वाय झेड हा बिंदू आहे. म्हणजे दोन बा दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू आपल्याला दिलेली असेल तर या प्रकारे आपल्याला त्रिकोण काढायचा असतो. सराव संच चारमधलं पहिलं उदाहरण घेऊया. प्रश्न दिलेला आहे आपल्याला, खाली दिलेल्या मापावरून त्रिकोण काढा. पहिलं गणित आहे, त्रिकोण ए सी टीमध्ये लेंथ ए टी बरोबर सहा पॉईंट चार सेमी, मापकोन ए बरोबर पंचेचाळीस अंश आणि मापकोन टी बरोबर एकशे पाच अंश. म्हणजे आपल्याला ए टी ही बाजू दिलेली आहे आणि या, या बाजूमधले दोन्ही कोन दिलेत. ए कोन दिलेला आहे पंचेचाळीस अंश आणि टी कोन दिलेला आहे एकशे पाच अंश. मग आता इथं आपण ते कच्ची आकृती मी काढलेली आहे. हा ए कोन, टी कोन ही बाजू दिलेली आहे सहा पॉईंट चार आणि हा कच्ची आकृती काढून त्रिकोण इथं दाखवलेला आहे. आता आपण पहिल्यांदा ए टी बाजू काढूया, सहा पॉईंट चार बरोबर सहा पॉईंट चार सेमीचा रेषाखंड काढा.
ए टी सहा पॉईंट चार सेमी. आता आपल्याला ए कोन काढायचा आहे, म्हणून ए कोनावरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवा. आता ए कोन किती आहे? पंचेचाळीस अंश. इथं आपण हा शून्य बरोबर या रेषेवरती आपण ॲडजस्ट केलेला आहे. शून्य शून्य दहा वीस तीस चाळीस आणि पाच पंचेचाळीस. आता टी कोन काढायचा आहे एकशे पाच अंश, म्हणून टी कोनावरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवा. आणि आता आपल्याला डाव्या बाजूच्या शून्याकडनं मोजावं लागेल. शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आणि हा एकशे पाच अंश. आता हे किरण या ठिकाणी एकमेकांना छेदतात तोपर्यंत ते आपल्याला वाढवायचे आहेत, म्हणजे इथं आपल्याला छेदनबिंदू मिळाला पाहिजे अशा पद्धतीने. ए कोन आहे पंचेचाळीस अंश आणि टी कोन आहे एकशे पाच अंश. हा ए टी आणि हा एस बिंदू आहे, म्हणजे एस ए टी हा त्रिकोण. दुसरं उदाहरण घेऊया. त्रिकोण एम एन पीमध्ये लेंथ एन पी बरोबर पाच पॉईंट दोन सेमी, लेंथ सॉरी मापकोन एम बरोबर सत्तर अंश आणि मापकोन पी बरोबर चाळीस अंश. इथं हे दोन्ही लघुकोन आहेत म्हणून त्याप्रमाणे इथं लघुकोनाचीच आकृती काढलेली आहे. कच्ची आकृती आपण या ठिकाणी काढली आहे. एन पी दिलेला आहे पाच पॉईंट दोन सेमी आणि तेच दोन्ही कोन दिले आपल्याला, एन सत्तर अंश आणि पी चाळीस अंश. आता आपण काढूया पहिल्यांदा एन पी. एन पी पाच पॉईंट दोन, हा पाच पॉईंट दोन सेमीचा आपण रेषाखंड काढला. एन पी पाच पॉईंट दोन सेमी. मग आता आपल्याला कोन काढायचा आहे एन, तो दिलेला आहे आपल्याला सत्तर अंश. मग एन बिंदूवर कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवून शून्याची शून्य बरोबर ह्या रेषाखंडावरती ॲडजस्ट करून आपल्याला कोन काढायचा आहे सत्तर अंश, म्हणजे शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. हा सत्तर अंशाचा कोन करणारा किरण आपण काढला. पुढचा आहे पी कोन चाळीस अंश. आता पी को बिंदूवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवायचा, शून्य बरोबर या रेषेवरती आपल्याला रेषाखंडावरती शून्य बरोबर ॲडजस्ट करा. आता डाव्या बाजूच्या शून्याकडे आपल्याला मोजावं लागेल, का कारण आपण उजव्या बाजूच्या बिंदूवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवलेला आहे. आता आपल्याला कोन काढायचा आहे चाळीस. मग शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस. हा रेषाखंड कमी केला तरी चालेल. आता एन पी एम हा बिंदू आहे एम. एन कोनाचं माप सत्तर अंश आणि पी कोनाचं माप दिलेलं आहे चाळीस अंश. म्हणजे अशा पद्धतीने आपण ही दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट असलेली बाजू दिली असता त्रिकोण काढलेला आहे. आता पुढचं तिसरं गणित घेऊया. त्रिकोण ई एफ जीमध्ये लेंथ ई जी बरोबर सहा सेमी, मापकोन एफ बरोबर पासष्ट अंश आणि मापकोन जी बरोबर पंचेचाळीस अंश. आता इथे मी कच्ची आकृती काढलेली आहे. ई जी सहा सेमी दिलेला आहे आणि कोन आपल्याला एफ दिलेला आहे पासष्ट आणि जी दिलेला आहे पंचेचाळीस. म्हणजे इथं आपल्याला ई कोन आवश्यक आहे. आता इथे सुद्धा आपल्याला कोन काढता येतो, परंतु इथं आपल्याला बिंदू मिळायला पाहिजे, म्हणून आपण ई कोन काढून घेऊया. आता ई कोन काढण्यासाठी त्रिकोणांच्या कोनांचा बेरजेचा गुणधर्म इयत्ता सहावीमध्ये आपण शिकलो आहोत की त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग आता आपण या दोन कोनांच्या मापांची बेरीज केली की पासष्ट अधिक पंचेचाळीस, पाच आणि पाच दहा, चला एक, सहा आणि चार दहा आणि एक अकरा, एकशे दहा. म्हणजे या दोन कोनांची बेरीज झाली एकशे दहा. आता ती आपण एकशे ऐंशीमधनं वजा केली की या कोनाचं माप आपल्याला मिळणार आहे. मग एकशे ऐंशी वजा एकशे दहा, शून्य, आठामधनं एक गेले सात, एकातनं एक गेला शून्य, सत्तर अंश. म्हणजे या कोनाचं माप आपल्याला मिळालेलं आहे सत्तर अंश. अशा पद्धतीने जर आपल्याला समजा वरच्या कोनाचं माप आणि इथल्या खालच्या एका कोनाचं माप दिलेलं असेल तर आपल्याला या कोनाचं माप काढता येतं. कारण दोन्ही कोन जर खाली असतील तर आपल्याला दोन कोन कोनांनी समाविष्ट असलेली बाजू आपल्याला आतापर्यंत दिलेली होती, परंतु इथं थोडंसं हे गणित वेगळं आहे, तरी आपण हा कोन काढून घ्यायचा आणि मग रचना करायची आहे. आता आपल्याला ई कोन मिळालेला आहे सत्तर अंश, जी कोन आहे पंचेचाळीस अंश आणि ई जी बाजू दिलेली आहे सहा सेमी. आता आपण हा सहा सेमीचा रेषाखंड काढला. ई जी सहा सेमी. आता कोन आपल्याला काढायचा आहे, ई कोन आहे सत्तर अंश. उजव्या बाजूच्या शून्याकडनं आपल्याला मोजावं लागेल. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. हा बिंदू आपण जोडला तर आपल्याला इथं किरण आपण काढलेला आहे आणि हा कोन आहे सत्तर अंश. आता आपल्याला पुढचा जी कोन काढायचा आहे पंचेचाळीस अंश. जी बिंदूवरती आपण कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवला आहे, शून्य या रेषाखंडावरती आपण ॲडजस्ट केला, बरोबर शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस आणि पाच, पंचेचाळीस.
E G F. अशा पद्धतीने आपल्याला दोन कोनांची मापं दिली असेल तर तिसऱ्या कोनाचं माप आपल्याला काढता येतं. त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. या गुणधर्माचा वापर करून आपण तिसऱ्या कोनाचं माप काढू शकतो. त्या कोनाचं माप काढून आपण अशा प्रकारचं जर उदाहरण आलं परीक्षेला तर रचना करायची आहे. पुढचं गणित घेऊया. चौथं गणित घेऊया. त्रिकोण एक्स वाय झेडमध्ये लेंथ एक्स वाय बरोबर सात पॉईंट तीन सेमी, मापकोन एक्स बरोबर चौतीस अंश आणि मापकोन वाय बरोबर पंच्याण्णव अंश. आता इथं पंच्याण्णव हा विशाल कोन आहे म्हणून कच्ची आकृती काढताना इथं विशाल कोन दाखवलेला आहे. एक्स चौतीस अंश आहे, वाय पंच्याण्णव अंश आहे म्हणून हा विशाल कोन दाखवला आहे आणि एक्स वाय झेड इथं आपण ही कच्ची आकृती काढलेली आहे. प्रत्येक उदाहरणाला रचना करण्यापूर्वी कच्ची आकृती काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला रचना कोणत्या क्रमाने करायची ते आपल्याला सहज लक्षात येतं. आता पहिल्यांदा आपल्याला एक्स वाय ही बाजू काढायची आहे. एक्स वाय बाजू आहे सात पॉईंट तीन सेमी. ही सात पॉईंट तीन सेमीची बाजू आपण काढली आहे. एक्स वाय सात पॉईंट तीन सेमी. आता एक्स कोन आपल्याला काढायचा आहे चौतीस अंश, म्हणून एक्स बिंदूवरती कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवा. झिरो या रेषाखंडावरती व्यवस्थित ॲडजस्ट होईल असं कोनमापक ठेवा आणि शून्य दहा. आता आपण उजव्या बाजूकडच्या शून्याकडनं मोजणार आहोत. शून्य दहा वीस तीस आणि चार चौतीस. आता पुढचा कोन आपल्याला दिलेला आहे पंच्याण्णव अंश. आता वाय बिंदूवरती आपण कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवलेला आहे आणि शून्य उजव्या बाजूकडच्या शून्याकडनं सॉरी डाव्या बाजूकडच्या शून्याकडनं आपल्याला मोजावे लागेल, कारण आपण उजव्या बाजूला कोनमापकाचा केंद्रबिंदू ठेवलेला आहे वाय बिंदूवरती आणि शून्याबरोबर या रेषाखंडावरती ॲडजस्ट करा आणि डाव्या बाजूकडच्या शून्याकडनं आपल्याला पंच्याण्णव अंश म्हणजे शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद, इथं नव्वद आहे आणि नव्वदच्या पुढं ह्या छोट्या पाच रेघा म्हणजे पंच्याण्णव.
आता इथे हे एकमेकांना छेदलेले नाही आहेत, तर आपण सरळ ही बा हा रेषाखंड वाढवा, हा किरण वाढवा आणि तो बरोबर या किरणाला छेदणार आहे. एक्स या कोनाचं माप दिलेलं आहे चौतीस अंश, पंच्याण्णव अंश आणि एक्स वाय बाजू सात पॉईंट तीन सेमी. आणि रचना केल्यानंतर त्रिकोणांची व्यवस्थित नावं लिहा. आता इथं हा झेड बिंदू येणार आहे. जे कोन किंवा बाजू दिलेले आहेत त्यांची मापं लिहायची आहेत, कारण त्रिकोण रचनेला निम्मे मार्क असतात आणि मापं लिहायला निम्मे मार्क असतात. म्हणजे चार चार मार्काचं हे उदाहरण असेल तर दोन मार्क रचनेला आणि दोन मार्क तुम्हाला मापं लिहायला असतात, म्हणून मापं त्या ठिकाणी लिहायचीच आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केलं की मला व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.